पुरोगामी महाराष्ट्र मराठ्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतोय, पण काही होत नाही. आमच्या काही करावं काय कळत नाही. माझं मनच कुठलं बोलणं झालं, चर्चा झाली आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब, तिकडे छगन भुजबळ साहेब त्यांचे बंगले जळले तर तुम्ही भेटायला गेले. आमच्या मराठवाड्यातील बारा पोरं मेले, एकही नेता आमदार खासदार भेटायला नाही आला. कोण या देशामध्ये कोणी बोलणार आहे का नाही? कोणी न्याय देणार आहे का नाही? कोण खरं बोलणार आहे का नाही? या मराठ्याला न्याय कधी मिळणार आहे का नाही? आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्चीवरी बसले खुन्याचे खुने शिपाई. निष्पाप मराठ्यांना, सराटी आंतरवालीतल्या निष्पाप मराठ्यांना हे घालतात लाठ्या काठ्या गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. अरे आहे कसे म्हणावे देशात लोकशाही. आज आमच्या देशात लोकशाही असते तर सकाळी आठ वाजल्यापासून माझे मराठी असे बसले नसते रे. ही सभा नाही र, ही सभा नाही र. सभा तुम्ही पाहिल्या दहाच्या आत सभा संपत्यात. या मराठ्याच्या वेदना आहे, हे मराठ्याचं दुःख आहे. सरकारला या माध्यमातून शिवशाहीर अरविंद घोगरे म्हणतोय, चोवीस डिसेंबरला मराठ्यांना आरक्षण द्या हक्काचं. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, साज चढविला, साज चढविला, साज चढविला. जालना जिल्हा घनसंगी तालुका, जालना जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रभर केलं आणि या शेतकरी पुत्राला जालन्यात पोवाडा म्हणायची संधी मराठ्यांनी दिली. या शाहिराचा मानाचा मुजरा आहे. आपल्या खानदानीत कोणी गायक नाही, आपल्या घराण्यात कोणी शाहीर नाही र. माझा गायनाचा संबंध नाही. फक्त शिवाजी राजाचं पुस्तक वाचलं, मस्तक जागा झालं आणि शेतकऱ्याची अवलाद चार राज्यात पोवाडे म्हणून आले. अजून काय पाहिजे?
तीन नंबर गेटच्या समोरचे जे स्पीकर आहेत भोंगे, ते चालू नाही, त्याच्यावर लक्ष द्या.
शाहिरानं साज चढविला.
तीन नंबर गेटवर समोरील स्पीकर.
शाहिरानं साज चढविला, साज चढविला, साज चढविला, साज चढ जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला मुक्कामी चिंचोली गावाला, मुक्कामी चिंचोली गावाला शाहीर घोगरे गातो पवाडी. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी व्हावो तयार, मराठ्यान व्हावो तयार. शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी व्हावो तयार, मराठ्यान व्हावो तयार. करू मिळून आपण सारे, करू मिळून आपण सारे आरक्षणात. धन्यवाद. गेली चार तास झाले या ठिकाणी तुम्ही मला ऐकतात, माझं ऐकून घेतलं, मला या ठिकाणी संधी दिली. सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, थांबतो. पुढील नियोजन समितीकडे या काशी सर त्यांना विनंती करतो, आपण खाली बसून घ्यावे, खाली बसून घ्यावं. सगळ्यांचे हात वर, ज्या हातात बांगडी नाही ते हात असे सरळ आकाशाच्या दिशेला, आकाशाला कळू द्या मराठ्यांची उंची मनोज पाटील जरांगे. मराठ्याचे हात आभाळाच्या दिशेने गीत सादर.